माजिजाऊचं आताच वंदन आम्ही केलं आणि रायगडाच्या या पायथ्यासी ज्या शिवराज्यामध्ये शेतकऱ्यांच्या पिकाच्या देठालाही हात लावू नये असा राजवटी कारभार पुन्हा या देशात चालू व्हावा अर्थातच चा आपण जर पाहिलं तर सगळ्याकडे महागाई वाढतं आहे प्रत्येक गोष्टीची किंमत वाढली पण दिव्यांगांचं मानधन वाढत नाही दर महिन्याला भेटणारं मानधन चार चार महिने भेटत नाही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची घोषणा केली परंतु तीसुद्धा बजेटमध्ये दिसत नाही एकंदरीत ह्या सगळ्या मागण्या घेत आज सोयाबीनचे भाव असेल धानाचे असेल एकंदरीत सगळ्या शेती मालाचे भाव पूर्णता खाली आलेले आहे आणि मग या सगळ्या गोष्टीचं लक्ष वेधण्यासाठी आणि आमच्या मागण्या सरकार दरवारी मागण्या मांडण्यासाठी आज आम्ही तीन दिवस म्हणजे आजपासून तर तेवीस मार्च म्हणजे शहीद दिवसापर्यंत अन्नत्याग आंदोलन मी करतो आहे आणि मग त्यानंतर तारखेला पुढची रणनीती आम्ही ठरवू दिव्यांग शेतकऱ्यांच्या प्रश्नांसंदर्भात संदर्भात बच्चू कडू आक्रमक झाले कडू आजपासून तीन दिवस अन्न त्याग आंदोलन करणार आहेत त्यामुळे शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी आता बच्चू कडू पुन्हा एकदा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे आजपासून पुढचे तीन दिवस बच्चू कडू हे अन्न त्याग आंदोलन करणार आहेत राजानी किल्ले रायगडाच्या पायथ्याशी अर्थातच पाचाड इथं बच्चू कडू यांचा अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात होणार आहे त्याआधी बच्चू कडू यांचं आगमन या परिसरात झालेलं आहे आणि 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 मोठ्या संख्येने आहे स्वागत जो तो गजरात आपल्या सोबत स्वतः बच्चू कडू कडू आहेत आपण त्यांच्याशी बातचीत करणार भाऊ आज आपण अन्नत्याग आंदोलन करता काय नेमकी मागणी आहे काय भावना आहे खरं तर दिव्यांगांचं मानधन वाढून भेटलं पाहिजे बाहेर राज्यामध्ये तीन चार ते चार हजार आहे आम्ही पंधराशे आणि ते, ते वेळेवर नाही दुसरा कर्जमाफीची घोषणा देवेंद्रजीने केली होती आणि त्याची त्यांनी पूर्ण मला वाटतं ते त्यांच्या डोक्यातून निघालेला विषय आहे काही इकडे बोलाच मतं घ्यायची कर्जमाफीच्या मुद्द्यावर शेतकऱ्यांकडून आणि दुसऱ्याकडे त्या घोषणेचं आम्ही पाहतो बाजूने हटाचं शपथ घेऊन म्हटलं होतं देवेंद्रजी आम्ही कर्जमाफी करणार आणि संपूर्ण कर्जमाफी करून शेतकऱ्यांना दिला काय झालं ते असं या सगळ्या गोष्टीचं आठवण करून घेण्यासाठी अन्न त्याग आंदोलन आहे तेवीस तारखेला मात्र एक वेगळ्या आंदोलनाची घोषणा आम्ही करतो पण सध्या जर महाराष्ट्राच्या बाबत बोलायचं झालं तर सध्या औरंगजेबची कबर आणि दिशा साधिया प्रकरण फार विरोधकाकडून नाही सत्ताधाऱ्याकडून त्यांचा विषय पुढे येते तसं पाहता या सर्व विषय पहिली गोष्ट तर तुम्ही ते दाखवता भरपूर तो एक गोष्ट आहे आणि तिसरी गोष्ट दुसरी गोष्ट अशी आहे का नागपूरच्या भागात दंगल होत आणि गृहमंत्री त्या भागातले आमदार पण आहे तिथले मुख्यमंत्री पण आहे ही शर्माची गोष्ट नाहीये कुठे गेली तुमची यंत्रणा तुम्ही जर किमान त्याची लाद वाटू शर्मिंदा म्हणून लोकांची माफी मागून दोन दिवस तर पदावरून बाहेर राहिले पाहिजे होता आहे पूर्ण दिवस याच काहीच नाही तुमचं प्रशासन बिलकुल बेशिस्त आहे तुम्हीच असं म्हणताय का काहीतरी पहिले प्री प्लॅनिंग होतं पण प्री प्लॅनिंग मध्ये तुमची यंत्रणा काय करत होती या देशामध्ये पन्नास ते साठ हजार शेतकऱ्यांनी युवक हो आत्महत्या करत मग हे आरोग्यापेक्षा काही कमी वनमाश आहे त्यांची कबर कुठं खोदली पाहिजे त्यांची काळाव आणि यांची खोदासाठी खर तर प्रयत्न होणं गरजेचं